ये कौनाली सरकार मुर्दा पाद मुर्दा पाद मुर्दा पाद हाय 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 नहीं चलेगी नहीं चलेगी ना चाहे नहीं चलेगी नहीं चलेगी ना चाहे नहीं चलेगी पीछे आजा पीछे आजा मंदरों मंदरों मेरे मुर्दा पाद मुर्दा पाद मुर्दा पाद मुर्दा पाद मुर्दा पाद मध्यंतरीच्या काळापासून शिवसेनेला शिवसेनेच्या उद्योग गटाला तोच निर्णय दिला, दिला काल का का तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तोच निर्णय दिला केंद्राचं जे शासन आहे ते शासन एवढं घाबरलेलं आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडियाचा ज्या पद्धतीने वर्चस्व आहे त्या त्याच्यामुळे हे केंद्र शासन हे जे ज्या पद्धतीनं घाबरलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळे निर्णय दिले जात आहे हे निर्णय एकदम चुकीच्या पद्धतीचे दिलेले आहे हे संविधानाच्या ला भरून नाही आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे पदाधिकारी आम्ही आणि पवार साहेब हे सतत लढणार आहे अन्यायाच्या विरोधात आणि ज्या पद्धतीने केंद्र शासन ज्या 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 संस्था आहेत त्या संस्थाचा मिसयूज जरी करत असेल तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जो निर्णय चुकीचा दिलेला आहे त्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये नागरिकांपर्यंत जाऊन चांगल्या चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष कोणाचा आहे आम्ही दाखवून देऊ